शपथ घेतो की भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनी शपथ घेतो की.
भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत की चली लहर, स्वच्छ रखे हर गाव शहर. स्वच्छ भारत की चली लहर, स्वच्छ रखे हर गाव शहर. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. संत महात्मा का यह ज्ञान, अब है स्वच्छ भारत अभियान. संत महात्मा का यह ज्ञान, अब है स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो.
स्वच्छता में स्वास्थ्य समृद्धि, भारत के जन में हो वृद्धि. स्वच्छता में स्वास्थ्य समृद्धि, भारत के जन में हो वृद्धि. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो.
जोपर्यंत लोक कचरा करणं थांबवणार नाही तोपर्यंत स्वच्छताही होणार नाही.
स्वच्छ रखे हम अपना देश, बने महान भारत देश. स्वच्छ रखे हम अपना देश, बने महान भारत देश. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. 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 स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत हो.
लहान वयातच जर स्वच्छतेची सवय लागली तर ती पुढील संपूर्ण आयुष्यात टिकून राहते. हीच सवय मला माझ्या शाळेने लावली.
आमच्या शाळेत गांधी विचार स्वच्छ शाळा या स्पर्धेत आम्ही वर्षभरात विविध उपक्रम राबविण्यात आले. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, स्वच्छतेबद्दल देणारे घोषवाक्य, स्वच्छतेबद्दल काही चित्र, स्वच्छतेबद्दल काही विविध घोषवाक्य इत्यादी. शाळेतील स्वच्छता, रेल्वे स्टेशन, स्मशानभूमी, बस स्टँड इत्यादी परिसर स्वच्छ करण्यात आला.
संत गाडगेबाबा, महात्मा गांधीजी यांचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा असेल तर हे Gandhi Teerth प्रतिष्ठानचं जे अभियान आहे त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊया व पुन्हा एकदा गोविंदराव निकम शाळेचं अभिनंदन करतो.
सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असेल तर आवर्जून हे विद्यार्थी करताना आपल्याला पाहायला मिळतात. ती मूल्य त्यांच्यामध्ये रुजवण्याचं काम या शाळेने निश्चितपणे केलेलं आहे.
आम्ही आमच्या शाळेचा परिसर व शाळा स्वच्छ केलो. तसेच आमच्या शाळेच्या बाजूला सरस्वती मंदिर आहे, ते पण आम्ही स्वच्छ केलो. तसेच आम्ही शाळेत आल्यानंतर चॉकलेट्सचे कवर, बिस्किटचे कवर्स असे अनेक कवर्स असतात, ते आम्ही शाळेच्या डस्टबिनमध्येच टाकतो आणि ओला कचरा, सुका कचरा आणि प्लास्टिकचे कवर्स वेगवेगळे करतो.